आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया हनुमानास जन्मताच कानात कुंडले कशी प्राप्त झालेली होती. रावणाने तर पृथ्वीवरच काय त्रिलोकात त्रास देणं सुरू केला होता. त्याने तपस्या करून इतके वरदान प्राप्त केले होते की त्यामुळे त्यास कुणीच मारू शकत नव्हते, देव व दानव मारू शकत नव्हते. म्हणून भगवान विष्णूंनी मानव रूपात श्रीराम यांचा अवतार घेतला व भगवान शंकरांनी वानर रूपात एका अंशाने जन्म घेतला, तो म्हणजे मारुतीचा. पण ह्या मारुतीच्या कानात जन्मताच कुंडले कशी होती याचे देखील एक रहस्य आहे. रावणास पराजित करणारे फक्त दोनच व्यक्ती होत्या, एक कार्तवीर्यार्जुन व दुसरा वाली. रावण बुद्धिमान होता. त्याने विचार केला, याने आपला पराजय केला, ठीक आहे, मग याच्याशी मैत्री करून आपण आपल्या शत्रूचा नाश करू शकतो का, किंवा करण्यासाठी याची मदत होईल का, असा विचार करता त्याच्या लक्षात आले वालीशी मैत्री करावी. केसरीची पत्नी अंजना गर्भवती आहे. तिचा गर्भ पोटातच नष्ट कसा करता येईल याची सर्व योजना रावणाने तयार केली व आपला दूत शुकला सांगितले, वालीला सांगावे, रावण तुझ्याशी मैत्री करणार आहे व त्याबाबत एक गुप्त गोपनीय सभा फक्त तुझ्याशीच घेण्याचे त्याने ठरवले आहे. त्यासाठी तू लंकेत त्वरित यावे. वाली तयार झाला. तो लंकेत आला. रावणास आनंद झाला. त्या दोघांमध्ये गोपनीय चर्चा झाली. रावणाने सांगितले, हे वाली, तू किष्किंधाचा राजा तर आहेस, पण राज्याभिषेक झाला आहे का? त्याने नाही सांगितले. रावणाने सांगितले, या निमित्ताने केसरी व अंजनास राज्याभिषेकास येण्याचे आमंत्रण द्यावे. अंजना गर्भवती आहे, त्यावेळी तिचा गर्भ आताच नष्ट करावा. त्यासाठी मी तुला अगदी सूक्ष्म व कुणालाही न दिसणार असा प्रभावी बाण देतो. तो फक्त तिच्या गर्भाच्या दिशेने फेकायचा आहे, कुणाला कळणारही नाही की तू काय केले आहे. पण अंजनाचा गर्भ मात्र नष्ट होईल. असा हा धातुरूप विषारी पण अदृश्य बाण आहे. पुन्हा वालीने रावणास प्रश्न केला, केसरी तर काही माझा शत्रू नाही व होणारा बालक तर अजून जगात यायचा आहे, त्याचा जन्म व्हायचा आहे. त्यानंतर तो मला बलवान वाटला तर पुढे पाहू. यावर रावणाने सांगितले, मित्राचा मित्र आपलाही मित्र असतो, पण मित्राचा शत्रू आपलाही शत्रू असतोच. जो माझा शत्रू आहे केसरी, तो तुझाही शत्रू झालाच. आणि आज तू वानरकुळात परमप्रतापी आहे, पण ज्या मतंग ऋषींनी तुला शाप दिला त्याच मतंग ऋषींनी केसरी व अंजनास पुत्रप्राप्तीचे वरदान दिले आहे, हे तू विसरलास का? तसेच तो बालक म्हणजे भगवान शंकरांनी अंजनास दिलेल्या वरदानामुळे जन्माला येणार आहे. तो किती बलवान व पराक्रमी असेल याचा विचार केलास का? तेव्हा तुझे वर्चस्व नष्ट होईल व सर्वकडे केसरीचे व केसरीस होणाऱ्या पुत्राचे वर्चस्व असेल.
हा विचार वालीला पटला व त्याने तो विषयुक्त अदृश्य बाण रावणाकडून घेतला व त्यास सांगितले, तू सांगितलेले हे कार्य मी लवकरच करतो, असे सांगून लंकेतून निघाला व किष्किंधात परत आला. त्याने आपल्या पत्नीस तारास सांगितले, मी राज्यकारभार तर करत आहे, पण अजून राज्याभिषेक झालेला नाही, तरी आपण त्याचे आयोजन करूया. तिने त्वरित होकार दिला. वालीने सांगितले, सर्वकडे आमंत्रणे पाठवावीत. केसरी व अंजना देखील या निमित्ताने येथे येतील. पण ताराने सांगितले, अंजना गर्भवती आहे, ती येऊ शकणार नाही. वालीने सांगितले, तिच्यासाठी विशेष सुविधा पुरवण्यात येतील. हे ऐकून ताराही तयार झाली. एका दूतास केसरीकडे आमंत्रण पत्र घेऊन पाठवले. त्याने ते केसरीस दिले व केसरीने ते आमंत्रण पत्र वाचले. पण केसरीने देखील तीच समस्या सांगितली. पण जामवंताने सांगितले, वाली वानर कुळातील आहे, आपल्या शेजारीच त्याचेही राज्य आहे. त्याच्या राज्याभिषेक कार्यक्रमास आपण गेल्याने आपापसातील मैत्री संबंध दृढ होतील, म्हणून तिथे जावे असे मला वाटते. अंजनासाठी विशेष पालखीची सोय करावी असे सांगितले. यावर केसरी व अंजना देखील तयार झाले व त्या दूतासोबत पत्र पाठवले की आम्ही राज्याभिषेक कार्यक्रमात येणार आहोत. सर्वजण नंतर किष्किंधात पोहोचलेत. दिवसभरात राज्याभिषेकाचा कार्यक्रमही आनंदात पार पडला. पण लगेच रात्री निघणे शक्य नव्हते, म्हणून तेथे थांबावे लागले. वालीला तेच तर हवे होते. त्याने सेवकांकडून माहिती काढली, अंजनाने कुठे निवास केलेला आहे. दूताने योग्य माहिती सांगितली. वाली सहजपणे फिरत असल्याच्या आविर्भावात तेथे आला व खिडकीतून अंजनाच्या गर्भाच्या दिशेने तो अदृश्य विषारी बाण सोडला व त्वरित निघून गेला. पण तरीही जामवंताने त्यास पाहिले व लगेच अंजना जोरजोरात ओरडू लागले. भगवान शंकर क्षणात प्रगट झाले. ज्यांनी हलाहल विष पचवले त्यांनी त्या बाणातील विष सहजपणे केवळ दृष्टीने निष्प्रभ केले. त्या बाणाचे रूपांतर वितळून धातुरूप दिव्य कुंडलच झाले, जे मारुतीच्या दोन्ही कानात शोभून दिसू लागले. लगेच भगवान शंकर अदृश्य झाले. अंजनाकडे सर्वजण आलेत. अंजनाने सांगितले, माझे पोट दुखत होते, पण आता सर्व काही ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण पुन्हा अंजन क्षेत्रात आलेत व यथावकाश हनुमानाचा जन्म झाला. त्याचवेळी त्याच्या कानातील दिव्य कुंडले पाहून सर्वच जण आश्चर्यचकित झाले. ही कुंडले जन्मजात होती, त्यामुळे बदलावी लागत नसत. हनुमानाच्या वयानुसार ते आपोआप त्यास शोभतील अशा रीतीने मोठी होत होती व हनुमान चिरंजीव असल्याने ती कुंडले आजही त्याच्या कानात शोभून दिसतात. अशी ही हनुमानाच्या कानातील कुंडलांबाबत असलेली कथा आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.